असं आज काय करताय हो?
पैसे लागत
अहो, बाजाराला ठेवलं नाही, एवढे पैसे बाकी आहे.
पैसे पैसे देत नाही नाही देत मग कसं तुला पैसे दे, पैसे दे दे लवकर.
मी नाही देणार, माझे एवढेच पैसे राहिले. अहो, येडे झाले का तुम्ही?
हम्म. दोनशे रुपये.
काय दोनशे रुपये? अहो, लाज वाटली पण नाका घरातलं विकून खाल्लं तुम्ही.
ए दादा बोल नको, तुला नाही तू
बघा त्यांनी, एक काम करा, तुम्ही मलाच विकून खा आता.
तुला बी एकच पैसे संपला चल मला नाही. आणि मला मटण करून खायला आलो मी थोडं आता.
अय शीतल, कुठं निघाली?
कुठं नाही हो, गावात चालले बाजार आणायला.
बरोबर, चल बस.
नाही नाही, मी जाते पाय पाय.
अरे एका दिवशी बसून चालायला काय होतं? तू लय भाव खाती बाबा. हा काय त्या बेवड्या नवऱ्याच्या नादी लागली तू, एक पूर्ण आयुष्याचं वाटोळं करून घेतलं. हा अरे चल जरा फिरावं लागतंय. हा आ- आयुष्याचा आनंद घ्यावा लागतोय. बस.
नाही नाही, मी अं, जाते बरोबर.
अरे काय बरोबर जाती? अरे एवढ्या मोठ्या गाडीवर फिरायला येलो तुला. हा हे बघ शीतल, तुला आता ना मुद्द्याच बोलतो काय. हे बघ, आयुष्याचं ना असं वाटोळ करू नको. हा हा जरा राहू दे.
नाही, नको मला.
अरे राहू दे खर्चा.
अहो नाही नाही, नका.
बरं चल, तू गाडीवर तर चल, तुला हे करतो.
अहो नका, मला नाही यायचं.
अरे ऐकत जा, चल बस.
अहो नका हो.
अरे ऐक म्हणलं तर.
अहो नका ना, कशाला हात धरून वाढताय? बोलले नाही यायचं म्हणून. आणि हे पैसे काय दाखवताय मला? तुम्हाला काय वाटलं मी पैसे पैसे बघून तुमच्या मागे लगेच येईन पळत? हे पैसे नाही ते तुमच्या आईला, तुमच्या बहिणीला, तुमच्या बायकोला द्या जरा. मी तर तुम्हाला चांगला माणूस समजत होते, मला वाटलं नव्हतं तुम्ही अशा असेल म्हणून. आणि असंच जर तुमच्या बहिणीसोबत किंवा बायकोसोबत असं कोणी वागलं तर चांगलं वाटेल का तुम्हाला ही? अहो लाज धरा, एकटी बाहेर रस्त्याने चालली आणि तुम्ही खुशाल तिला म्हणताय बस आणि पैसे धर. आणि माझा नवरा कसा असू दे, बेवडा असू कसा असू, माझ्यासाठी ना तो देवच आहे. आणि माझ्या घरच्यांनी चांगले संस्कार दिलेले आहे मला. नशिबात जे आलंय ना त्याला शेवटपर्यंत साथ द्यायची, त्याच्या सोबत राहायचं. दारुड्याची बायको म्हणून तिचा तुम्ही अं, फायदा नका घेऊ. आणि लाज वाटू द्या जरा, तुमच्या पुरीच्या वयाची आहे मी. खुशाल पैसे देतात म्हणतात बस गाडीवर. अयो, अहो, हे काय करताय तुम्ही?
माफ कर मला.
अहो हे काय करताय तुम्ही?
मला खरंच माफ कर.
अहो, काय झालं?
चुकलो,
अहो
लय चुकीचं वागलो. तुला कधी संशय नाही घेतली, पण आज मला कळ की माझी बायको किती चांगली आहे. मला खरंच माफ
अहो हे काय करताय?
कर. माफीच्या बी लायकीचं.
अहो जाऊ द्या, सोडा तुम्ही. काय अहो, तुम्ही शांत व्हा बरं.
तू शपथ, याच्यानंतर कधी दारू पिणार नाही. आपण आहे ना, मी उद्यापासून बिस्तरच्या हाताखाली जातो. तू तुला सुखात ठेवली, मला माफ कर. पण मला आज काय की माझी बायको किती चांगली आहे. ते लोक म्हणते ते खरं आहे. ती बायकोला यमाच्या तावडीतून सुद्धा सोडत असते नवऱ्याला. खरंच आहे.
तुम्ही पहिले शांत व्हा, शांत व्हा बरं पहिलं. अहो अहो शांत व्हा तुम्ही. हे बघा ऐका, तुम्हाला तुमची चूक कळली ना, बस तेवढ्यातच मला लय आनंद आहे. अहो
पण तुम्हाला माफ केलं.
अहो तुम्हाला मी तर कधीच माफ केलेले.